उमदीगावच्या माजी लोकनियुक्त सरपंच माननीय सौ वर्षाताई निवृत्ती शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री केशव पाटील, युवा नेते उमदी तथा मान्य श्री निवृत्ती शिंदे सरकार, युवा मंच उमदी, तालुका जत व केशव पाटील मित्र परिवार जत. वन विभागाची प्रतिमा उंचवण्यासाठी सदैव प्रयत्न करा. मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण. वनरक्षक हे वन विभागाचा चेहरा आहेत. वनरक्षकांनी चांगले काम करून वन विभागाची प्रतिमा उंचवण्यासाठी सदैव प्रयत्न करावा. प्रशिक्षण कालावधीत जसा फिटनेस राखला तसाच फिटनेस आयुष्यभर राखावा, अशी अपेक्षा महाराष्ट्र राज्याचे मुख्य वनसंरक्षक शिक्षण व प्रशिक्षण एन आर प्रवीण यांनी व्यक्त केली. कुंडलवन प्रबोधिनी येथे नवनियुक्त वनरक्षक पायाभूत पाठ्यक्रमाच्या पहिल्या सत्राच्या दीक्षांत समारंभ प्रसंगी ते बोलत होते. या प्रशिक्षण सत्रामध्ये चंद्रपूर, गडचिरोली व धुळे या वन वृत्तातील एकूण एकशे आठ प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षण घेतले. यावेळी मुख्य वनसंरक्षक प्राध्यापक कोल्हापूर आर एम रामानुजम, कुंडलवन प्रबोधिनीचे संचालक भरत शिंदे, सह्याद्री व्याघ्र राखीवचे संचालक किरण जगताप, प्रबोधिनीतील सहाय्यक वनसंरक्षक कल्याणी यादव, बाळकृष्ण हसबनीस, निवृत्त उपवनसंरक्षक माणिक भोसले, निवृत्त विभागीय वन अधिकारी दिलीप भुरके, निवृत्त सहाय्यक वनसंरक्षक रामदास पुजारी, सुखदेव खोत, दत्तात्रय शेटे आदी यावेळी उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.